नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त, मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की मी स्वतःची काळजी कशी घेते. स्वतःची काळजी मीन्स स्किन केअर कसं करते किंवा स्वतःला छान मोटिवेट कसं ठेवते, फ्रेश कसं ठेवते, हे सर्व मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी कॉमन टिप्स आहेत ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात अप्लाय करतही असाल. पण माहीत आहे का काय होतं, ज्या हाऊसवाईफ आहेत आणि ज्या नोकरी करणाऱ्या बायका आहेत, नोकरी करणाऱ्या बायका तरी स्वतःला मेंटेन ठेवतात, स्वतःची काळजी घेतात, कारण त्यांना ऑफिसमध्ये जाऊन किंवा त्यांच्या कामाच्या ठिकाणी जाऊन प्रेझेंटेबल दिसायचं असतं. त्यासाठी त्यांना कितीही काम असू देत, कितीही कंटाळा येऊ देत, पण त्यांना त्या गोष्टी करणं भाग असतं. पण आपण हाऊसवाईफ या सर्व गोष्टींकडे छान डोळे झाकून सरळ दुर्लक्ष करतो, कारण कामं करून करून आपण ऑलरेडी थकलेलो असतो. मग ह्या सर्व गोष्टी आपण प्रायोरिटीला कधीच ठेवत नाही, स्वतःची काळजी कधीच घेत नाही. अगदी सोपी गोष्ट आहे. मी नाही म्हणत की पार्लरमध्ये जाऊन महागडे फेशियल करा किंवा योगा क्लासेस लावा, काहीही गरज नाही या सर्वांची. आपल्या घरामधील, आपल्या किचनमधील छोट्या मोठ्या गोष्टी वापरून आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो, स्वतःला मेंटेन ठेवू शकतो. आणि ह्या सर्व गोष्टी फक्त आपल्या दिसण्यासाठीच नव्हे तर आपल्या मेंटल पीससाठी सुद्धा खूप जास्त महत्त्वाच्या असतात, आपल्या पर्सनॅलिटीसाठी खूप महत्त्वाच्या असतात आणि सर्वात जास्त महत्त्वाचं आपल्या कॉन्फिडन्ससाठी खूप छान काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. टिप्स नाही म्हणता येईल याला, जे मी माझ्या डेली लाईफमध्ये फॉलो करते ते अगदी साध्या सिंपल गोष्टी मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे, ज्या तुम्हाला आणखी सुंदर आणि आकर्षक दाखवतील, फील करवतील. सो
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठायला पाहिजे. सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्यात छान दिवसभर काम करायची एनर्जी सेव्ह होते, सोबतच आपल्याला स्वतःसाठी भरपूर वेळ मिळतो. आणि रोज सकाळी आंघोळ झाल्याबरोबर स्किन केअर करायला अजिबात विसरायचं नाही, कारण आंघोळ करून आल्यावर आपली स्किन ड्राय होत असते आणि त्यानंतर जर अशा प्रकारे खूप काही नाही, फक्त ॲलोवेरा जेल जरी आपण चेहऱ्याला लावलं तर आपलं मॉइश्चर लॉक होतं आणि आपली स्किन मॉइश्चराईज राहणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आपल्या सौंदर्यासाठी.
आणि सुंदर दिसण्यासाठी आपण आतनं खुश असणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपण खुश असलो तर तोच ग्लो आपल्या चेहऱ्यावर येतो आणि आपलं सौंदर्य वाढवतो. त्यासाठी निसर्गाशी नातं जोडा, निसर्गाशी गप्पा गोष्टी करा, झाडांसोबत वेळ घालवा. त्यामुळे आपल्याला खूप फ्रेश वाटतं, छान फील होतं. खूप सारं ऑक्सिजन आपण यावेळेस घेत असतो, त्यामुळे त्याचासुद्धा आपल्या ओव्हरऑल हेल्थवर खूप चांगला परिणाम होतो. आणि आपली हेल्थ छान असेल, आपण आतून खूप जास्त खुश असू ना, तर त्याचा ग्लो आपल्या चेहऱ्यावर नक्कीच येतो. आपल्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी पण वाढते. आणि आपल्याला छान दिसायचं तर फक्त वरवर दिसून काही फायदा नाही, आपण आतूनसुद्धा स्ट्रॉंग असायला पाहिजे, आतून आपला ग्लो यायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला आपल्या खाण्यापिण्याकडे भरपूर लक्ष द्यायला पाहिजे. मेथीदाण्याचे उपयोग सर्वांनाच माहीत आहे. केसांसाठी, शरीरासाठी, डायबिटीससाठी सर्वच गोष्टीवर मेथीदाणा खूप जास्त गुणकारी आहे. त्यामुळे मी रोज सकाळी अशा प्रकारे मेथीदाणा भिजू घालते आणि त्याचं पाणी पिते. तसं मेथीदाणा त्याची प्रवृत्ती गरम आहे, त्यामुळे फक्त त्याचं असं पाणी जरी पिलं ना तरी ते आपल्यासाठी खूप बेनिफिशियल ठरतं. आणि दररोज पंधरा मिनटं तरी योगा करा, मेडिटेशन करा, सोबतच प्राणायाम करा. त्यामुळे आपण आतून खूप जास्त स्ट्रॉंग बनतो आणि आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं वजन मेंटेन राहतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी भरपूर प्या. दिवसातून कमीत कमी आठ ग्लास पाणी आपण प्यायलाच पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही कितीही पिऊ शकता. शरीरात पाणी कमी झालं की सर्वात पहिला परिणाम आपल्या स्किनवर होतो. आपली स्किन डिहायड्रेट होते, रफ होते आणि ते दिसायला अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळे स्किनवर जर ग्लो हवा असेल तर जास्तीत जास्त पाणी प्या. त्यामुळे आपल्या शरीरातील टॉक्सिक घटक निघून जातात पाण्यामुळे आणि आपली स्किन छान, आपलं शरीर हायड्रेटेड राहते आणि त्यामुळे आपली स्किन पण हायड्रेटेड राहते आणि चेहऱ्यावर खरंच खूप छान ग्लो यायला मदत होते. आणि सोबतच नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये जास्तीत जास्त कडधान्य खायला सुरुवात करा. सोबतच जे काही सीजनल फ्रूट असतील ते भरपूर खा. आपल्या शरीराला, आपल्या स्किनसाठी, आपल्या केसांसाठी व्हिटॅमिन सी खूप जास्त महत्त्वाचं असते आणि फळांमधनं, कडधान्यामधनं आपल्याला खूप सारे मिनरल्स, प्रोटीन, व्हिटॅमिन्स मिळत असतात. आणि दररोज थोडा तरी आवळा खायचा प्रयत्न करा, त्यात सर्वात जास्त व्हिटॅमिन सी असतं आणि आपल्या केसांसाठी सुद्धा स्किनसाठी सुद्धा व्हिटॅमिन सी खूप चांगलं काम करतं. आणि आवळा तुम्ही कोणत्याही रूपात खाऊ शकता, कच्चा असू देत, आवळा सुपारी असू देत किंवा कँडी असू देत, जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते थोडं तरी रोज खायचा प्रयत्न करा. त्यामुळे स्किन पण ग्लो करते, सोबत केस पण खूप छान शाईन करतात, हेल्दी होतात. आपल्या सौंदर्यामध्ये होठ खूप जास्त महत्त्वाचे असतात आणि ते जर ड्राय असतील तर अजिबात चांगलं दिसत नाही. तर तुम्ही त्यासाठी दररोज व्हॅसलीन, लिप बाम लावू शकता किंवा नसेलच अवेलेबल तर साधी दुधाची साय जर तुम्ही अशा प्रकारे ओठांना चोळली ना तरी आपले होठ छान सॉफ्ट राहतात. आणि बघा, आपल्या चेहऱ्यावर असे पिंपल्स येत राहतात, त्याचे डाग पडत राहतात आणि हे दर महिन्याच्या हार्मोनल चेंजेसमुळे येतच राहतात, कितीही आपण काळजी घेतली तरी. तर त्यासाठी आपण अशा प्रकारे तुळशीचे पानं साधे हातावर चोळून जरी चेहऱ्याला लावले ना तर ते खूप बेनिफिशियल ठरतात आपल्या स्किनसाठी. आपल्या चेहऱ्यावरचे जे बारीक पुटकुळे असतात त्या जातात तुळशीच्या रसामुळे, सोबतच पिंपल असतील ते पण जायला मदत होते आणि पिंपलचे डागसुद्धा कमी होतात. तर असं हे दररोज जरी केलं तर आपले डाग पूर्ण जायला मदत होईल आणि स्किन सुंदर होईल.
केलं.
खूप छोटे छोटे उपाय असतात जे आपण रेग्युलर फॉलो केले तर आपली स्किन खरंच खूप छान राहते. स्किनची क्लिन्झिंग करणं, क्लीनअप करणं, फेशियल करणं खरंच खूप जास्त महत्त्वाचं आहे. दर महिन्याला आपण हे करायलाच पाहिजे आणि त्यासाठी पार्लरच जा असं मी अजिबात म्हणणार नाही. आपण घरीसुद्धा स्किनची काळजी करू शकतो, स्किन क्लीन करू शकतो. त्यासाठी फक्त इथे मी दूध घेतलेलं आहे आणि त्यात थोडेसे तेलाचे थेंब घातले. कोणतंही तेल घ्या, पॅराशूट नारळाचं तेल असेल तर खूपच छान, ऑलिव्ह ऑइल घेऊ शकता, तिळाचं तेल घेऊ शकता आणि कापसाच्या मदतीने असे चेहऱ्याला चोळा, तुमची स्किन छान क्लीन होते दुधामुळे आणि त्यामध्ये जे तेल घालतो त्यामुळे ती सॉफ्ट पण होते. तर अशा प्रकारे तुम्ही महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून दुधाने स्वतःची स्किन जर क्लीन केली ना, खरंच नेहमी क्लीन राहील आणि त्यामुळे पिंपल यायचं प्रमाणसुद्धा कमी होईल. आणि चेहऱ्याला मसाज करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. मसाजमुळे काय होते, आपल्या चेहऱ्याचं जे रक्ताभिसरण असते, ब्लड सर्क्युलेशन असते, ते खूप चांगलं होतं आणि त्यामुळे मग आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो. आणि त्यासाठी काही फार महागड्या क्रीम यूज करायची गरज नाही. फक्त नारळाच्या तेलाने तुम्ही दररोज असे पाच मिनटं जरी चेहऱ्याला मालिश केली, मसाज दिली ना, तर आपली स्किन खूप सॉफ्ट राहते, मॉइश्चरायझर राहते, त्यामुळे चेहऱ्यावर खूप छान ग्लो येतो. सोबतच एजिंगची जी प्रोसिजर आहे तीसुद्धा मंदावते. महिन्यातून, आठवड्यातून तुम्ही छान चेहऱ्याला एकदा तरी फेस पॅक लावा आणि त्यासाठी खूप ब्रँडेड आणि महागडेच फेस पॅक आणा असं मी म्हणणार नाही. आपल्या घरात जे काही असतं, बेसन असू द्यात, तांदळाचं पीठ असू द्यात, त्यापासनंसुद्धा खूप छान फेस पॅक तयार होतात. आणि जर तुमच्याकडे अशा प्रकारे जर चंदन पावडर असेल, मुलतानी माती असेल तर त्यापासूनसुद्धा आपण छान फेस पॅक तयार करू शकतो आणि ते इफेक्टिव्हसुद्धा खूप जास्त असतात.
त्यामुळे आपण महिन्यातून अशा प्रकारे जर फेस पॅक यूज केलं तर आपली स्किन छान क्लीन राहते, क्लिअर राहते आणि त्यामुळे पिंपल्स येत नाहीत, पुटकुळ्या येत नाहीत आणि ग्लो पण खूप छान येतो. आणि चेहऱ्यासोबतच हातापायाची काळजी घेणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण आपले हात आणि पाय सतत राबत असतात. स्वयंपाक करण्यासाठी आपण तासनतास उभे असतो आणि आपल्या हाताने पण आपण खूप सारी कामं करत असतो, त्यामुळे त्यामध्ये सतत पेन असतं किंवा त्यामध्ये मळ साचला जातो, माती साचल्या जाते, ते काळवंडतात. त्यासाठी फक्त टबमध्ये असं थोडं मीठ घ्या, थोडं शॅम्पू घ्या आणि छान हातपाय बुडवून ठेवा. घरच्या घरी खूप छान असं मेनिक्युअर पेडिक्युअर तुम्ही करू शकता. खूप जास्त वेळ पण लागत नाही आणि पैसे तर अजिबात लागत नाही. आणि चेहऱ्याच्या सौंदर्यासोबत आपल्या हातपाय पण सुंदर असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी अशा प्रकारे पाय पाण्यामध्ये बुडवून ठेवते आणि जर आपल्याकडे असा ब्रश असेल, हा जरी नसेल तर एखादा टूथब्रश जरी असेल ना, त्याने तुम्ही अशा प्रकारे नखं आणि हातापायाची बोटं क्लीन करू शकता. सोबतच आपल्याकडे तांदळाचं पीठ नेहमीच असतं. तांदळाच्या पिठाने अशा प्रकारे पायांना मालिश केल्याने, मसाज केल्याने जी काही डर्ट असेल, डेड स्किन असेल ती सर्व निघून जाते. आणि हे महिन्यातून एकदा जरी केलं ना तरी सफिशियंट असतं. आपले हातपाय छान राहतात. स्क्रबरनी सर्व डेड स्किन निघून जाते. आणि त्यानंतर कोणतंही तेल घ्या आणि त्याने छान हातापायाला व्यवस्थित मालिश करा. मसाज दिल्यामुळे काय होतं, तिथलं रक्ताभिसरण खूप वाढतं आणि जर आपले तळपाय जर पेन करत असतील तर त्याचं पेनसुद्धा खूप कमी होतं आणि स्किनसुद्धा खूप सॉफ्ट होते. मसाजसाठी मी इथे पुन्हा नारळाचं तेलच यूज करत आहे आणि हातालाही अशा प्रकारे व्यवस्थित मसाज करायची, त्यामुळे हातांचं पण पेन कमी होतं. सोबतच खूप ड्राय होतात आपले हात, सतत पाण्यामध्ये असतात, डेड स्किन असते ती सर्व निघून जाते आणि हात खूप जास्त सॉफ्ट आणि मॉइश्चराईज राहतात. आणि त्यानंतर छान एखादी तुमच्या आवडीची नेलपेंट लावा, त्यामुळे तुमचे पायांचं सौंदर्य वाढतं आणि घरच्या घरीच तुमचं पेडिक्युअर कंप्लीट होतं. आपल्या हास्याने आपलं सौंदर्य द्विगुणित होतं असं म्हणतात आणि त्यासाठी आपले दात स्वच्छ आणि व्हाईट असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता सकाळी तर आपण ब्रश करतोच, पण आपण दिवसभर इतकं काही काही खातो ते आपल्या दातामध्ये तसंच असतं. त्यासाठी रात्री झोपताना न चुकता ब्रश करा, त्यामुळे आपले दात स्वच्छ राहतात, सोबत व्हाईट राहतात, पिवळे पडत नाहीत. आणि रात्री झोपताना फेसवॉश करायला अजिबात विसरू नका. दिवसभर जरी तुम्ही कोणताच फेसवॉश नसेल यूज केला, पण रात्री झोपताना मात्र करा, कारण दिवसभराची जी घाण असते ती जर आपण तशीच चेहऱ्यावर घेऊन रात्री झोपलो ना तर मात्र पिंपल्स येतात.
त्यामुळे रात्री झोपताना छान एखादा फेसवॉश यूज करा, एखादं छान टोनर वापरा, कारण रात्री जेव्हा आपण झोपतो तर आपल्या स्किनला खूप सारा वेळ असतो स्वतःला रिकवर करायचा. जे काही डॅमेज सेल असतील ते स्वतःला रिकवर करतात आणि त्यामुळेच मग आपण जर रात्री छान मॉइश्चरायझर लावून झोपलं ना तर स्किन खूप सॉफ्ट होते, मॉइश्चराईज राहते आणि जे रिकव्हरिंगची जी प्रोसेस असते ती खूप छान व्हायला मदत होते. त्यामुळे रात्रीचा हा रुटीन तुम्ही ठरवाच. दिवसा ॲलोवेरा जेल लावलं तरी चालेल, पण रात्री एखादा छानसा मॉइश्चरायझर स्किनला लावा जो छान डीपली स्किन मॉइश्चराईज करेल. आणि रात्री झोपताना केस विंचरायला अजिबात विसरू नका. पुन्हा तेच की छान केस विंचरल्यामुळे डोक्याचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान राहतं, त्यामुळे केसांची वाढ खूप छान होते आणि आपल्या मेंदूसाठी पण ते खूप छान असतं, कारण ब्लड सर्क्युलेशन वाढतं, त्यामुळे झोप पण खूप छान येते. आणि रात्री झोपताना अशा प्रकारे सैलसर एखादी पोनी घालून झोपलं तर केस गुंतत पण नाहीत आणि तुटत पण नाहीत.
बघा, ह्या सर्व अतिशय सिंपल आणि साध्या अशा गोष्टी आहेत ज्या की आपल्या सर्वांनाच माहीत असतात, पण आपण त्या रेग्युलरली फॉलो करत नाहीत. आपण जर ह्या गोष्टी आपल्या रुटीनमध्ये ॲड केल्यात तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. तर ह्या काही गोष्टी आहेत जे मी माझ्या रुटीनमध्ये ॲड केलेल्या आहेत आणि त्याचा मला भरपूर फायदा झालेला आहे. त्यामुळे मी खरं तर म्हणजे स्वतःला मेंटेन ठेवू शकते, सोबतच माझी स्किन छान राहते, माझी हेल्थ छान राहते आणि मी कॉन्फिडंट फील करते. सो चला तर मग सर्वात आधी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्यासाठी सर्वांचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय, टाटा.